नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं वृत्तांत जिल्हा न्यूजमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
इन्फंट जिजस स्कूलमध्ये बॅगलेस डे उत्साहात साजरा, विद्यार्थ्यांचा व्यावसायिक अनुभवाला हात. अंबरनाथ शहरातील पूर्वेकडील इन्फंट जिजस स्कूल येथे शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी बॅगलेस डे उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमाच्या वेळी अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे गव्हर्नर अजय श्रीनिवास श्रीविल्ला हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या कल्पकतेचे सादरीकरणाचे विशेष कौतुक केले. या विशेष दिवशी पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी न्यायाधीश, वकील, डॉक्टर, फास्ट फूड विक्रेते, आयुर्वेदिक उत्पादन विक्रेते, खाद्यपदार्थ विक्रेते अशा विविध भूमिकेमध्ये उतरून वास्तविक व्यावसायिक अनुभव घेतला. शाळेच्या संस्थाचालक दीपा ॲडविन यांच्या संकल्पनेतून आणि वर्ग शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमाचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांना भविष्यातील करिअरविषयी जागरूक करणे, संवाद कौशल्य वाढवणे आणि उद्योजकतेची बीज पेरणे हे होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका शांतीराव, उपमुख्याध्यापिका श्रावणी मॅडम तसेच पिंकी मॅडम, लक्ष्मी मॅडम व शिक्षक आणि पालक यांचीही उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वांनी एकत्रित मेहनत घेतली असून अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास आणि कल्पकता वाढीस लागेल असा विश्वास शाळा प्रशासनाने व्यक्त केला आहे.
फील्ड के बारे में बच्चे लोगों को नॉलेज आना चाहिए करके हम लोग ये सेटअप किया. टेंथ स्टैंडर्ड को कोर्ट के बारे में उन लोगों को मालूम होने का और प्रोडक्ट्स बिकने के लिए, एंटरप्रेन्योर बनने के लिए भी चांस दिया. Different types of clinics open करेंगे तो कैसा करेंगे, ऐसा हर एक स्टैंडर्ड को डिफरेंट डिफरेंट टॉपिक्स दिया, क्योंकि उनको वो सब्जेक्ट नॉलेज मिल सके मिल सके फिर फ्यूचर में उन लोग अच्छे से बन सके करके किया. सो फीडबैक भी मेरे को बहुत अच्छे से मिला. पेरेंट्स भी बहुत खुश हो गए एंड बच्चे लोग बहुत एंजॉय किया एंड पेरेंट्स बोलने लगे कि हर दिन ऐसे ही होने दो करके. तो वो सुन के मेरे को बहुत अच्छा लगा. एंड ऑफ the day मैं भी खुश हूँ, बच्चे लोगों को डिफरेंट सब्जेक्ट का नॉलेज मिल गया करके.
आज इन्फंट जिजस स्कूलमध्ये बॅगलेस डे म्हणून साजरा करण्यात आला. बॅगलेस डेमध्ये पोरांना शाळा नाही, फक्त काहीतरी प्रोजेक्ट करणं, कुठल्या कुठल्या प्रकारचा कसा अनुभव घ्यायचा, ते अनुभव ते घेतात.
आणि मी ते जज करताना मला खूप आनंद झाला. कोर्ट रूम बनवलं त्यांनी. न्यायालय कसं असतं, न्यायालयामध्ये कसं वाद होतो, त्याबद्दल पण मी मोठे वर्गात मोठ्या पोरांना बघितलं. वेगवेगळे प्रकारचे प्रोडक्ट ते लोकांनी बनवलं आणि एवढं फास्ट ते पॅरेंट्सनी त्यांना विकत घेतलं की काही काय प्रोडक्ट मी बघायला पण नाही भेटलं, पण खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स होते. आणि क्लिनिक, डॉक्टर क्लिनिक, क्लिनिकमध्ये मी असा अनुभव घेतला की तिथे उभं राहून मला असं वाटलं मी आजारी असेल तर मी असंच उभं राहून. दुसरा फूड म्हणजे खाद्यपदार्थ, खाद्यपदार्थ पण एवढा चांगल्या पद्धतीचे खाद्यपदार्थ पोरांनी केलं, लहान पोरांनी पण केला, सहावी, सातवी, आठवी पोरांनी, पोरींनी. आणि त्याच्यामध्ये जास्ती योगदान ते टीचर्स आणि पॅरेंट्सनी खूप दिलेलं आहे आणि त्यांचं मी खूप कौतुक करतो. त्यानिमित्ताने आपल्या इन्फंट जिजस स्कूल स्कूलचे डायरेक्टर आपल्या दीपा मॅडम, तिच्या ॲडमिनिस्ट्रेटर लक्ष्मी मॅडम, तिच्या principal Shanti madam, vice principal Shravani madam, सगळ्यांची योगदान या कार्यक्रमामध्ये लागलं, म्हणून त्यांचं पण मी खूप खूप कौतुक करतो. धन्यवाद.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.